नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20, 21, 22 मे 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून या पावसाचा जोर चक्रीवादळामुळे बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात काही जिल्ह्यात गारपीट देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कमी दाबाचा पट्टा सक्रिय होत आहे, त्यामुळे सध्याची ही स्थिती मान्सून पावसासाठी पोषक आहे. तर मान्सून पुढे सरकण्यासाठी देखील योग्य परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. 20 आणि 21 मे 2024 या तारखेला कमी दाबाचा पट्टा सक्रिय होत आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस 20 आणि 21 मे 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर भारताच्याही पूर्व भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा अंदाज असून महाराष्ट्रातही पुढील 3 दिवसामध्ये अर्थात 20, 21 आणि 22 मे 2024 या तारखेला महाराष्ट्रात ठिकठिकाणी अवकाळी वादळी पाऊस, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून तुरळक ठिकाणी गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा या राज्यात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात राहील. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये वेल्लोर, नंदलाल, बल्लारी, विजयवाडा हलका मध्यम पाऊस राहील आणि विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम इथे मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, कोलकाता, कोरबा, रायपूर ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम हलका तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा किनारपट्टीकडे जास्त राहील. जसे सावंतवाडी, बंडा, अलोणा, पारसेम, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मोंबासा, पारसेम, बिचोलिम, अंजुनियम, वालपोई, तिक्सा, वास्कोदगामा इथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी, काणकोण आसपासचा परिसर मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसे पडला, गवाली, गुंजी, खानापूर, निठूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे इथे मध्यम स्वरूपात राहील. रामगड, चांदगड, आंबोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आचरा, नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, कडेगाव, पटेगाव, दिगळा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कासल, वायगणी, पोईप तसेच कणकवली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे पोंडा, राधानगरी, खारेपटणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनीकोडाली या भागातही जोरदार पावसाचा अंदाजा वादळी वाऱ्यासह राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे राजापूर, रायपटणलाही जोरदार स्वरूपात राहील. विजयदुर्ग, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखंजन जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरुडलाही जोरदार स्वरूपात राहील. किनी कोडाली, ज्योतिबेल आणि कोल्हापूर मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, मंगसुळी, शिरगोपी या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस विजांच्या कडकडाटासह राहील. चिकोडी, देवंगाटी, रायबाग, हिडकल्लाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. सातारा जिल्ह्याकडे आष्टा, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव आसपासचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाजा पटण, कोयना, माखंजन, लोटे, चिपळूण, सरवाट, वसोटपोट, सागदूर मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, पाचपाणी, कलसीत, मंडणगड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. मंडणगड, पोलादपूर, महाबळेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावला मध्यम स्वरूपात राहील. तसे पुणे जिल्ह्याकडे व्याले, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण, नागोठाणा मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह या भागात राहील. रायगड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अलिबाग, पेंझारी, शिरोळ, खोपोली, कसमत हलक्या सरींचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खोटाळे, उंबरपाडा, पिलवी इकडे मध्यम हलका पाऊस राहील. परळी, सरवाडा, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुनगवाडीवारी इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राहील. अहमदनगर जिल्ह्यातही अंशतः ढगाळ स्थिती राहून ठिकठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे वांगी, केरन, कोंडे सेल्सिअस, भिगवण मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात हलका राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, बालवानी इकडे हलका पाऊस राहील. पंढरपूर, करडी, मंगळवेढा या भागातही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला या भागातही हलक्या मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तसे मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड आणि जालना, श्री छत्रपती संभाजीनगर या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसेच जालना, गोलापांगरी, अंबड, देऊळगाव राजा या भागामध्ये आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आसपासच्या भागात बघायला मिळणार आहे. जसे नाशिक, देवळी, मुंडगाव, वडिवरे, सिन्नर, टिडेडोबरे या भागात हलका मध्यम पाऊस राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर नांदेड भागाला आणि हिंगोली, वाशिमलाही ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागात राहील. बदलापूर, कजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. चंद्रपूर, घोगस रोड हलका पाऊस राहील. भद्रावती, बाटाडी, मोरली, कुटवाडा, चारगोबिके हलका पाऊस राहील. तर वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, तुळजापूर, बारवाडी, वर्धा, आर्वी, वडोणा, लाडगड हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज मूल, सावली, गडचिरोली, चामोर्शी, गोट या परिसरात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्लीला जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि पासेवाडा, सुंद्रा आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मुरमगाव, धनोरा, मालवेरा हलका पाऊस राहील. चिरमुरा, नाटेचौक, अरमोरी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलिटोला, देसिंग, दिघोरी या भागात हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोळा, आमगाव, गोंदिया, तुमसर, तिळा, चांगझरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, कंधारी, मंगोळी हलका पाऊस राहील. लखनी, साकोली, संग्राणी, आडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही हलका पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, नागपूर आणि दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे भंडारा जिल्ह्यातही उत्तर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.